रजत अजित दाभोळकर, खेर्डी येथे श्री दत्त दातांचा दवाखाना येथे कार्यरत आहे. श्री दत्त डेंटल क्लिनिक हा आपला दवाखाना गेली चार वर्षापासून खेर्डीमध्ये जास्त गरजू लोकांपर्यंत दातांचे उपचार पोचावेत, त्यांना दातांचे उपचार सहजरित्या अवेलेबल व्हावेत यासाठी आम्ही नेहमीच कार्यरत असतो. आमच्या श्री दत्त डेंटल क्लिनिकमध्ये वेदनारहित उपचार पद्धतीचा अवलंब केला जातो. मी स्वतः एक प्रोस्थोडॉन्टिस्ट आहे, म्हणजे मी त्या विषयामध्ये मास्टरी घेतलेली आहे. याच्यामध्ये इम्प्लांट्स, त्याचबरोबर कृत्रिम दात बसवणे, क कृत्रिम दातांचे भाग बसवणे या सगळ्या उपाययोजना कर करण्यामध्ये मास्टरी आपण मिळवलेली आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असं की आपल्याकडे वॉक इन इम्प्लांट अवेलेबल आहे. इम्प्लांटसाठी अजिबात थांबावं लागत नाही. तुम्हाला ज्या वेळेला इम्प्लांट करायचे असतील आपण सहजरित्या ते एका तासामध्ये इम्प्लांट करू शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे जी रूट कॅनल पद्धती अवलंबली जाते ती अल्ट्रासॉनिक रूट कॅनल पद्धती आहे, जी नव्वद टक्क्यापेक्षा जास्त सक्सेसफुल रूट कॅनल आजपर्यंत जिने मला दिलेले आहेत. अशी उपचार पद्धती आपण इथे अवलंबतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, रूट कॅनलला जाण्या अगोदरच आपण वाच दात वाचवू शकतो आणि ही खूपच क्लिष्ट अशी दात वाचवण्याची उपचार पद्धती असते की जी इथे आपण करतो. या उपचार पद्धतीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जरी दात दुखत असला तरी डायरेक्ट रूट कॅनलला उडी न मारता आपल्याकडे रूट कॅनल न करता दात वाचवणं हे उद्दिष्ट ठेवून आपण उपा उपचार करत असतो. बऱ्याच वेळेला रूट कॅनल किंवा दात काढण्याची गरजही नसते, पण ह्या उपाययोजनांमुळे हे दात वाचतोसुद्धा आणि रूट कॅनलही करावे लागत नाही. या व्यतिरिक्त ज्या द दंतोपचार पद्धती आहेत, जसं की दातामध्ये चांदी सिमेंट भरणे, दात काढणे, नवीन दात लावणे, कॅप लावणे यासुद्धा उपचार पद्धती आपल्याकडे अवेलेबल आहेत. आपल्याकडे अक्कलदाढ काढणे, इम्प्लांट बसवणे, आधीच बोलल्याप्रमाणे इम्प्लांट बसवणे, त्याचप्रमाणे दाताचे सौंदर्यीकरण आणि वेडेवाकडे दात सरळ करणे हे सुद्धा उपचार आपल्या श्री दत्त डेंटल क्लिनिकमध्ये होतात.
नमस्कार, माझं नाव श्रुती रजत दाभोळकर. मी एक कॉस्मॅटिक डेंटल सर्जन आहे. आपल्या श्री दत्त डेंटल क्लिनिक येथे मी एक कॉस्मॅटिक डेंटल सर्जन म्हणून काम करत आहे. सध्या एक सुंदर स्माईल ही एक काळाची गरज झालेली आहे. सो त्या अनुषंगाने आपण नुसतं दातात सिमेंट भरणं नव्हे तर दाताचा रंग आणि त्याचा आकार मॅच करून एक सुंदर स्माईल पेशंटला देण्याचा प्रयत्न करतो. तर या कॉस्मॅटिक डेंटिस्ट्रीमध्ये माझी आवड आहे आणि त्या क्षेत्रात मी जास्त काम केलेलं आहे. इथे कॉस्मॅटिक डेंटिस्ट्रीला धरून इथे अजून दातांची स्वच्छता करणे म्हणजे स्केलिंग म्हणतो आपण त्याला, स्केलिंग, पॉलिशिंग आणि ब्लिचिंग हे तीन प्रकार आपण इथे करतो. तसेच एक एस्थेटिक स्माईलमध्ये आपण वेडेवाकडे दात सरळ करणे, तार लावून किंवा क्लिप लावून वेडेवाकडे दात किंवा पुढे आलेले दात व्यवस्थित रांगेत घेऊन एक छान स्माईल डिझायनिंग करून आपण पेशंटला एक चांगला कॉन्फिडन्स देण्याचा प्रयत्न करत असतो.